Ab Tak News चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. H S R P number प्लेटचा नियम लागू झाल्यानंतर सर्वसामान्यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. जसं की एच एस आर पी म्हणजे नेमकं काय, ते कोणत्या गाडीला लावण्याची गरज आहे किंवा नाही, ते का गरजेचं आहे, ते कसं करायचं, त्यासाठी खर्च किती येतो, आज याबद्दल आम्ही माहिती सांगणार आहोत. एच एस आर पीचा फुल फॉर्म आहे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. ही एक विशेष प्रकारची नंबर प्लेट आहे जी चोरी, गैरवापर आणि बनावट नंबर प्लेट्स हे यासाठी सरकारने अनिवार्य केले आहे. या प्लेटमध्ये एक खास क्रोमियम आधारित होलोग्राम लेझर कोड आणि स्थायी क्रमांक असतो, जो डुप्लिकेट नंबर प्लेट तयार होण्यापासून वाचवतो. सरकारच्या नियमानुसार ज्या गाड्या एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत झाल्या आहेत त्यांना एक विशेष त्यांना H S R P number plate लावणे अनिवार्य आहे. दोन चाकी बाईक, स्कूटर आणि चारचाकी car, S U V, commercial वाहन, ऑटोरिक्षा, ट्रक, बस. जर तुमच्या गाडीची नोंदणी एक एप्रिल दोन हजार एकोणीसच्या नंतरची असेल तर तुमच्या गाडीला एच एस आर पी असेल, त्यामुळे तुम्हाला नवीन नंबर प्लेट घेण्याची गरज नाही. H S R P number plate काढणे किंवा बनावट बनवणे अवघड असते, त्यामुळे चोरी झालेल्या गाड्या तुम्ही सापडू शकता. वाहतूक पोलीस आणि आर टी ओ अधिकाऱ्यांना गाड्याची खरी ओळख पटवणे सोपे होते. डिजिटल रेकॉर्ड ठेवण्यासाठी उपयुक्त ही प्लेट मिळवण्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धत आहे. अधिकृत एच एस आर पीच्या वेबसाईटवर जा, तुमच्या वाहनांची रजिस्ट्रेशन टाका, गाडीची माहिती, चॅसी नंबर, गाडीचा नंबर आणि तुमच्या जवळच्या आर टी ओ किंवा डीलरचा पत्ता निवडा आणि ऑनलाईन पेमेंट करा आणि अपॉइंटमेंट बुक करा. दिलेल्या तारखेला तुमच्या गाडीला H S R P number plate बसवून घ्या. तुमच्या जवळच्या वाहन डीलर किंवा आर टी ओ ऑफिसमध्ये जा, आवश्यक कागदपत्रांसह अर्ज भरा, पैसे भरून पावती मिळवा. दिलेल्या वेळेनुसार नवीन नंबर प्लेट बसवून घ्या. दुचाकी वाहनांसाठी रुपये तीनशे वीस ते पाचशेपर्यंत, चारचाकी वाहनासाठी सहाशे ते बाराशे रुपयेपर्यंत, कमर्शियल वाहनांसाठी पंधराशे ते दोन हजारपर्यंत रुपये खर्च आहे. तुम्ही जर H S R P number plate लावली नाही तर तुम्हाला वाहतूक पोलिसांकडून दंड आकारण्यात येईल. अनेक राज्यामध्ये रुपये पाच हजार ते दहा हजारपर्यंत दंड होऊ शकतो. पत्रकार मैनुद्दीन नदाफ, बघा Ab Tak News Solapur.